वरती मोदी साहेबच पाहिजे, खाली कोणी असो काय फरक नाही पडत.
आम्हाला तर जॉबच्या अपॉर्च्युनिटीजच खूप पाहिजे. म्हणजे आता फ्रेशर्सला कोणी विचारत पण नाही. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही फ्रेशर्सलाच जॉब द्या ना.
विद्यमान खासदारांनी भरपूर कामं केलेले आहे, तर आम्ही खुश आहे बुवा याच्यावर.
मुंबईकरता नोकरीवाले लोक जे आहेत त्यांना जाण्या येण्याकरता, व्यापाऱ्यांकरता पंचवटी ही एकदम व्यवस्थित आणि सुटेबल गाडी आहे. तिची गाडी जी आहे ना, ती एक खासदार यांनी हा प्रयत्न करून ती फक्त आणि फक्त नाशिक मुंबईच गाडी पाहिजे.
इंजिनिअरिंग झाली आहे तरी अजून बेरोजगार संघटनेचे अध्यक्ष होऊन बसले आम्ही, असं बाकी काही नाही.
देशभरात लोकसभेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत. नाशिकमध्ये पाचव्या टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. लोकांचं मत कुणाला म्हणजे लोकमत कुणाला, हेच आपण या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात लोकमत. तरुण मतदार देखील यंदाच्या मतदानामध्ये आपल्याला खरं तर पाहायला मिळाले. दीदी, तुला काय वाटतं, खासदारांकडनं, एक तरुण मतदार आहे तू, काय वाटतं, काय अपेक्षित आहे?
आम्हाला तर जॉबच्या अपॉर्च्युनिटीजच खूप पाहिजे. म्हणजे आता फ्रेशर्सला कोणी विचारत पण नाही आहे. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही फ्रेशर्सलाच जॉब द्या ना. जर त्यांना एक्सपिरियन्स नाही भेटला तर ते पुढे कसे जातील? ज्यांना एक्सपिरियन्स आहे तेच पैसे कमवत आहे, बाकीचे घरीच असताना. म्हणजे एज्युकेशन झाल्याला पण काही फायदा झाला पाहिजे ना एज्युकेशनचा पण. एज्युकेशनला आम्ही लाखो फी भरतो, हे करतो, पण ॲट the end जर जॉब ऑपॉर्च्युनिटीज आम्हाला चांगली भेटत नाही, मग त्या एज्युकेशनचा फायदा काय? तर जॉब ऑपॉर्च्युनिटी नाशिकमध्ये अजून झाल्या पाहिजे. आता मी ॲप्लाइड आर्ट्स करते, तर मी पूर्ण नाशिकमध्ये कॉलेज बघितलं तर मला कॉलेज भेटलं नाही ॲप्लाइड आर्ट्सचं. मला त्या रिझनमुळे पुण्याला शिकायला जावं लागलं. तर माझं असं म्हणणं आहे की सगळ्या फील्डचं एज्युकेशन नाशिकमध्ये कॉलेजेस झाले पाहिजे, सगळ्या फील्डचे.
तुम्हाला काय वाटतं, नाशिकच्या खासदारांकडनं काय अपेक्षा आहे एक नाशिककर म्हणून?
ओके, नाशिकमध्ये रोड चांगले झाले पाहिजे आणि एम्प्लॉयमेंटसाठी अपॉर्च्युनिटी पाहिजे. नाशिक खरं खूप चांगलं आहे ओव्हरऑल वातावरण आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी, आणि लोकही खूप चांगली आहेत नाशिकची. पण बेसिकली फक्त एम्प्लॉयमेंटसाठी जे काही यंगस्टर आहे त्यांच्या एम्प्लॉयमेंटसाठी काहीतरी रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. आणि आता आपण बघतो की यावर्षी उन्हाळा पण खूप वाढतो आहे, तर थोडंसं नैसर्गिकरित्या झाडे लावणं किंवा हे जे आहे तर टेम्परेचर पण कुठेतरी बिघडायला लागलं आहे नाशिकचं, तर ती पण काळजी जर यांनी घेतली तर बरं वाटेल, नाशिककरांना त्याचा फायदा होईल.
विद्यमान खासदार पाहिजे का काहीतरी बदल हवा आहे?
बदल हवा आहे निश्चितच. रोड क्वालिटी बऱ्यापैकी चांगली झालेली आहे, पण तरी पण रोजगार, पुन्हा जसं मी सांगितलं की पुन्हा वेगवेगळे नैसर्गिक रिलेटेड, निसर्गाशी रिलेटेड समजा काही झाडं लावणं किंवा जे काही खूप सारे प्रोजेक्ट चालू आहेत वेगळे वेगळे, त्याच्यामुळे तो कुठेतरी आता समतोल तो ढासळतो आहे आपला. तर त्याच्यामुळे आणि लोड शेडिंग पण वाढलं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे.
आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे, बाजारात आंबे देखील विक्रीला आहेत, दुकानदार निवांत मोबाईल बघत बसलेले आहेत. दादा, निवडणूक होते 20 तारखेला, एक नाशिककर म्हणून खासदारांकडनं काय तुम्हाला अपेक्षित आहे?
खासदारांकडून काय, ते नरेंद्र मोदीच आले पाहिजे वरती. वरती मोदी साहेबच पाहिजे, खाली कोणी असो काही फरक नाही पडत, पण वरती हे मोदीच पाहिजे.
काय विद्यमान खासदारांनी कामं केलीत का काही बदल पाहिजे आपल्या स्थानिक पातळीवर?
आता कसं आहे साहेब, आता खासदार हे करतात, कामं करतात. आता hemant godse साहेब होते मागं, यांनी बी भरपूर कामं केले, पण ते असं स्थायिक दिसून नाही येते ना, पण यांनी बाहेर भरपूर कामं केले. बदल झाले, खूप बदल झाले.
नाशिकमध्ये आता पाचव्या टप्प्यात निवडणूक आहे, काय वाटतं नाशिकचा खासदार कसा पाहिजे?
आता बघू कसं पाहिजे. आता आहे दोघी उमेदवार जोरदार,
कोण कोण आहे?
ते वाजे और गोडसे. आता बघू कोण आहे.
काय वाटतं, म्हणजे बदल पाहिजे,
बघू आपण टाईमवर. <laughs>
विकास करणारा खासदार पाहिजे?
हां, तेच, पण बघू टाईमवर काय आहे.
नाशिकचं मेन रोड आहे, नाशिकचं हार्ट ऑफ the city आहे, शहराचं मध्यवर्ती ठिकाण आहे, बाजारपेठ आहे. नाशिकच्या लोकसभेची निवडणूक होत आहे, एका खासदाराकडनं एक नाशिककर म्हणून तुम्हाला काय अपेक्षा आहे? कारण की तुम्ही एक छोटे मोठे का होईना एक उद्योजक आहे, आपलं कुटुंब तुम्हाला सांभाळायला लागतं.
बरोबर. आम्हाला काही ना मागणी आहे, आमचं फक्त एकदम व्यवस्थित हे करायला पाहिजे. आमदार पाहिजे कसा पाहिजे, जरा कामच करणारा पाहिजे.
खासदाराकडनं काय म्हणजे मुळात अपेक्षा काय? कारण की रोजगाराच्या संध्या उपलब्ध झाल्या पाहिजे, व्यापार जो आहे तो वाढला पाहिजे.
व्यापार वाढला पाहिजे ना, आमचा व्यापारच नाही सध्या, एकदम शांत होऊन गेलेला आहे.
यंदा बदल पाहिजे म्हणजे hemant godse का राजाभाऊ वाजे किंवा अजून कोणी?
कोणी आलं तरी आम्हाला काही नाही, फक्त बिझनेस आमचा वाढला पाहिजे. कामं धमाल लोकांचे काहीच होत नाही ना कोणाची.
नाशिकचे खासदार तुम्हाला काय अपेक्षित आहे? कारण की तुम्ही टरबूज विकताय, जसं उन्हामध्ये म्हणजे वातावरण जसं गरम आहे तसं निवडणुकीचं वातावरण गरम आहे, खासदारांकडनं तुम्हाला अपेक्षा काय?
आजची बघता महागाई खूप वाढली आहे, त्याच्यामुळे गॅसचे पण भाव खूप वाढलेले आहेत आणि पेट्रोल दर वाढल्यामुळे जावान आव्हानाचा पण खर्च जास्त झाला आहे, ट्रान्सपोर्टिंग जास्त प्रमाणात होत आहे.
ट्रान्सपोर्ट वाढला,
तर त्यामुळे जर खासदार जरी कोणी पण येवो, पण एक स्वस्ताई किंवा महागाईकडे कमी प्रमाणात व्हावी याकडे जरा लक्ष दिलं पाहिजे, तेव्हा जनतेचं काहीतरी थोडासा गारवा मिळेल उन्हाच्या तडाख्यामध्ये तरी.
महिला आहेत, काहीतरी खरेदी करताय, उन्हाळ्यासाठी बाटल्या घेतायत. ताई, निवडणुका होत आहेत, खासदारांकडनं एक नाशिककर म्हणून तुम्हाला काय अपेक्षा आहे का बाबा नाशिकची कोणती कामं आहेत ती झाली पाहिजे, महिलांसाठी काहीतरी विशेष असे धोरण केले पाहिजे, एक महिला म्हणून तुम्ही काय अपेक्षा करतात?
इम्प्रूव्हमेंट तर हवीच नाशिकमध्ये आणि लेडीजकरता फॅसिलिटीज जेवढ्या तुम्ही देऊ शकता तेवढ्या कमीच आहेत.
मिस्टरांचा पगार तेवढाच आहे, महागाई वाढत चालली, गॅस 1100 रुपये झाला, पेट्रोल महाग झालं, पगार तेवढाच आहे, घर चालवणं कठीण होतं.
नाही, पगार जे पेमेंट आहे त्याच्यामध्ये तर मॅनेज होत नाही. त्याच्यामुळे बाकी तर सगळं बघितलंच पाहिजे.
तर बदल पाहिजे यंदा?
हो, बदल तर हवाच.
रोजगार भेटला पाहिजे मेन म्हणजे तर, आणि जे आता आपण म्हणतो इंडस्ट्री लाईफमध्ये ते चांगली झाली पाहिजे बस. इंजिनिअरिंग झाली आहे तरी अजून बेरोजगार संघटनेचे अध्यक्ष होऊन बसले आम्ही, असं बाकी काही नाही.
नोकऱ्या नाही.
<laughs> बाकी एवढंच, बाकी काही नाही.
मेन रोडला मोठी मोठी दुकानं भरपूर आहेत, मात्र छोटे मोठे उद्योजक म्हणजे पोट भरणार देखील. काका, निवडणुका होत आहेत, तुमचं दुकान पण आम्ही इथे या ठिकाणी बघतोय. काय अपेक्षा आहे तुम्हाला, नाशिकचा खासदार कसा पाहिजे किंवा नाशिकच्या खासदारांकडून एक नाशिककर म्हणून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
नाशिककर म्हणून आम्हाला राजाभाऊ वाजे.
hemant godse?
नाही.
काय कारण?
<laughs> आहे पर्सनल कारण.
पर्सनल म्हणजे वैयक्तिक कारण, म्हणजे 10 वर्ष त्यांना दिली, 10 वर्षात त्यांनी कामं नाही केली म्हणून राजाभाऊ वाजे का काही आपली वैयक्तिक आहे?
नाही, राजाभाऊ वाजे.
यंदा बदल फिक्स?
हो, फिक्स.
खासदारकीच्या निवडणुका आहे, खासदारांकडनं तुम्हाला काय अपेक्षित आहे नाशिकच्या बाबत?
नाशिकच्या ह्याच्यामध्ये ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर सर्वांगीण विकास हा अपेक्षितच आहे, पण ह्याच्याहीपेक्षा जे उद्योगधंदे जे आपल्याला नाशिकमध्ये नाही आहे, जसं IT sector नाही आहे, तर IT sector पहिल्यांदा तिथे व्यवस्थित तिथे उभारला पाहिजे. नाशिकमध्ये जे एक मोठे उद्योग, एक महिंद्रा आणि हे जे 2-3 सोडले तर काय आहे नाशिकमध्ये काही नाही. खूपशा उद्योगांकरता प्रयत्न केला पाहिजे खासदारांनी. पिढी नवीन येणारी जी पिढी बेरोजगार आहे आत्ता, त्यांना रोजगार काहीतरी मिळायला पाहिजे. त्यांना आज सगळे ITवाले आणि हे सगळे पुणा, बँगलोर, दिल्ली वगैरे या साईडला चाललेले आहेत, नाशिकमध्ये नाहीच आहे ना तसं. या तरी प्राथमिक तरी या अपेक्षा आहेत की इथे IT तरी सेक्टर व्हायला पाहिजे, उद्योगधंदे यायला पाहिजे, सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न, विद्यमानांनी काही कामं केलेली आहेत का काही बदल हवा आहे?
नाही, बदल तसं नाही आहे. विद्यमान खासदारांनी, गोडसे साहेबांनी काम केलेलं आहे, ते थोडंसं दिसतंही आहे, पण त्यांच्याकडनं अजून अपेक्षा आहे. जसं तसं बघायला गेलं तर रेल्वेची कनेक्टिव्हिटी, आज आपल्याला इथून मुंबईला जायला फक्त पंचवटी ही एकमेव आहे, पण तीसुद्धा नाशिकला येईपर्यंत सगळी भरलेली असती. म्हणजे आधी ती नाशिक मुंबई जी पंचवटी होती ती आता पहिल्यांदा औरंगाबाद, औरंगाबादवरून आता जालने हे करतात.
राज्यराणी.
कारण मुंबईकरता नोकरीवाले लोक जे आहेत त्यांना जाण्या येण्याकरता, व्यापाऱ्यांकरता पंचवटी ही एकदम व्यवस्थित आणि सुटेबल गाडी आहे. ती तिची गाडीची जी आहे ना ती एक खासदार यांनी हा प्रयत्न करून ती फक्त आणि फक्त नाशिक मुंबईच गाडी पाहिजे.
उन्हाचा तडाखा जोरात वाढलेला आहे, नारळ पाणीची गाडी आहे. काका नारळ पाणी पिताय. काका, लोकसभेच्या निवडणुका होत आहेत, नाशिकच्या खासदारांकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला?
तर अपेक्षा काय करणार, कामं तर होत राहत आहेत आणि चालू आहे कामं.
आणि मला असं वाटतं ह्या चालू खासदारांनी, म्हणजे आता जे विद्यमान खासदारांनी भरपूर कामं केलेले आहे, तर आम्ही खुश आहे बुवा याच्यावर.
विद्यमान.
BJP येणार असं वाटतंय बुवा.
काय अपेक्षा काय आहे तुम्हाला खासदारांकडनं, अपेक्षा काय आहे?
नाशिकच्या विद्यमान खासदारांनी ज्या गोष्टी बाकी ठेवल्या त्या नवीन खासदारांनी पूर्ण करावा.
म्हणजे तुम्हाला बदल हवाय?
हो.
नाशिकमध्ये जी सध्या राजकीय वातावरण जी तापलेलं आहे त्यामध्ये विशेष करून खासदार आपला हा कसा पाहिजे, काय पाहिजे, त्याच्याकडनं काय अपेक्षित आहे? दादा, काय सांगाल, नाशिकचा खासदार काय, तुम्हाला एक नाशिककर म्हणून काय अपेक्षा आहे? तुम्ही एक व्यापारी आहात.
आम्हाला तर असंच वाटतं का आता काही BJP सरकार पहिल्यापासून चाललेलं आहे आणि याच्या पुढं आता काहीतरी नवीन बदल व्हायला पाहिजे.
बदल
तर आपल्याला राजाभाऊ वाजेच पाहिजे. आपली निशाणी फक्त आता मशाल, बस. काहीतरी बदल घडायला पाहिजे, कारण का BJPला खूप ते सगळं करून पाहिलं, पण 10 वर्ष दिले आपण.
10 वर्ष दिली.
गॅस सिलेंडरचे रेट वाढले, पेट्रोलचे रेट वाढले, प्रत्येक वस्तूचे GST हे ते सगळं वाढलं. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टींना आहे ना आपल्याला काहीतरी बदल घडवायला पाहिजे, म्हणून राजाभाऊ वाजेच पाहिजे आम्हाला.
कुणाला देशामध्ये पंतप्रधान मोदीच हवे तर कुणाला नाशिकमध्ये बदल हवाय? कुणी म्हणतंय आम्हाला शिक्षणाची चांगली ऑपॉर्च्युनिटी द्या, तर कुणी म्हणतंय आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्या. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये नाशिककर कुणाला कौल देतात आणि नाशिकचा विद्यमान खासदार कोण होतं, त्या नाशिककरांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करता का, हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मी किरण नाईक, Lokmat.comसाठी नाशिक.